बदलत्या शिक्षण प्रणालीनुसार जर पाहिलं तर दहावी आणि बारावीला मूलभूत शिक्षणाचा पाया म्हणून ओळखलं जातं. दहावी आणि बारावीची परीक्षा झाली की विद्यार्थी आणि पालकांच्यामध्ये एक द्विधा मनस्थिती असते की आपण पाल्याचं ॲडमिशन कुठं करायचं, प्रवेश कुठं घ्यायचा. अनेक शिक्षणाचे पर्याय उपलब्ध असल्यामुळे पालक आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये असे हे द्विधा मनस्थिती निर्माण होते. यातच व्यावसायिक शिक्षणाचे देखील अनेक मार्ग हे खुले झालेले असताना आपण खरोखरच विद्यार्थ्याला कुठे प्रवेश घ्यावा याबाबत चर्चा करण्यासाठी संत गजानन शिक्षण समूहाच्या पॉलिटेक्निक विभागाच्या प्राचार्य रोहिणी पाटील आपल्यासोबत आहेत. नुकताच दहावी बारावीच्या परीक्षा झालेल्या आहेत. विद्यार्थी आणि पालकांच्यामध्ये एक संभ्रम अवस्था आहे किंवा एक द्विधा अवस्था आहे की आपण नेमकं प्रवेश कुठे घ्यायचा. अशामध्ये व्यावसायिक शिक्षणामध्ये अनेक संधी उपलब्ध आहेत, अनेक क्षेत्र श निर्माण झालेले आहेत. डिप्लोमाला देखील एक व्यावसायिक शिक्षणाकडे किंवा व्यावसायिक शिक्षणाच्या दृष्टीने पाहिलं जातं. तर खरंच उत्तम पर्याय आहे का डिप्लोमा हा?
नक्कीच, खरंच डिप्लोमा हा एक अतिउत्तम पर्याय आहे असंच मी म्हणेन, कारण ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या संधी ह्या उपलब्ध आहेत. नोकरी करू शकतात, स्वतःचा व्यवसायसुद्धा हे करू शकतात. त्यामुळे नक्कीच हा एक उत्तम पर्याय आहे असं मी म्हणेन.
दहावी बारावी झाल्यानंतर आपण पाहिलं डिप्लोमाकडे विद्यार्थ्यांचा कल आहे, तर कशा पद्धतीने दहावी बारावी झाल्यानंतर प्रवेश घ्यायला लागतो, कशी प्रवेश प्रक्रिया असते?
दहावी बारावीनंतर जो डिप्लोमाचा प्रवेश जर विद्यार्थ्यांना घ्यायचा असेल तर महाराष्ट्र तंत्र श संचालनालय महाराष्ट्र तंत्रशिक्षण संचालनालयामार्फत, म्हणजे आपण त्याला डी टी महाराष्ट्रामार्फत ही एक सामूहिक प्रवेश प्रक्रिया राबवण्यात येते आणि ऑनलाईन पद्धतीनं विद्यार्थी ह्याच्यामध्ये प्रवेश नोंदवू शकतात.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना डिप्लोमाला प्रवेश घेता येतो, तर दहावीनंतर प्रवेश घेतलेला बरा की बारावीनंतर प्रवेश घेतलेला डिप्लोमाला बरा?
खरं तर ह्याची इलिजिबिलिटी जी आहे तर ती दहावी पास कुठलाही विद्यार्थी असेल तर तो डिप्लोमाला प्रवेश घेऊ शकतो. आणि बारावी सायन्स जर विद्यार्थी झाला असेल, काही कारणानं त्याला पुढचं जे शिक्षण आहे अभियांत्रिकी तिला घेता येत नसेल तर तो नक्कीच डायरेक्ट सेकंड इयरलासुद्धा डिप्लोमाला आपल्याला प्रवेश देऊ शकतो.
बारावीनंतर सी ई टी देऊन प्रवेश घ्यावा लागतो, अशी काय नियम आणि अटी आहेत का?
नाही, आपला जो हा एम एस बी टी अंतर्गत डिप्लोमाला आहे त्याला कोणत्याही प्रकारची सी ई टी द्यावी लागत नाही, दहावीनंतरही नाही आणि बारावीनंतरही नाही.
शासनाच्या विविध योजना आहेत विद्यार्थ्यांसाठी, अशा योजना काय आपल्या कॉलेजमध्ये आहेत?
शासनाच्या सर्व प्रकारच्या योजना जसं की स्कॉलरशिप असेल किंवा ई बी सी फॉर्म असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ई डब्ल्यू एस असेल, तर अशा सर्व प्रकारच्या ज्या शासनमान्य स्कॉलरशिप आहेत त्या आपण ह्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देतो.
डिप्लोमा झाल्यानंतर विद्यार्थ्यांना कोणकोणत्या नोकरीच्या संधी उपलब्ध होऊ शकतात किंवा ते नवीन व्यवसाय आपला स्वतःचा उभा करू शकतात?
म्हणजे डिप्लोमा कंप्लीट झाल्यानंतर नोकरीच्या खूप साऱ्या संधी ह्या अवेलेबल आहेत. आपण आत्ताचं जग जे पाहतो किंवा औद्योगिक क्रांती जी झालेली आहे किंवा इंडस्ट्री फाईव्ह पॉईंट ओ आलेला आहे, तर त्या अनुषंगानं आजकालचं जे शिक्षण आहे तर ते प्रोफेशनल एज्युकेशन किंवा व्यावसायिक शिक्षण हे खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे. किंवा स्किल बेस्ड इंजिनियर्स किंवा skill based man power develop करणं हाच खरं तर हा उद्देश आहे आणि त्या अनुषंगानं डिप्लोमा हा एक खूप चांगला पर्याय आहे.
जेणेकरून दहावीनंतर तीन वर्षानंतर ज्यावेळेला ते डिप्लोमा होतात विद्यार्थी, तर नोकरीच्या संधी तर अवेलेबल आहेतच. जसं की नोकरी जर समजा तुम्हाला शासकीय विभागांमध्ये जायचं असेल तर पाटबंधारे विभाग आहे किंवा इतरही वेगवेगळे विभाग आहेत की जिथं आपण नोकरी देऊ शकतो. कॉर्पोरेटमध्ये जर म्हणाल तर वेगवेगळ्या कंपनीज आहेत, त्याच्यामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या कंपनीज आहेत, तर तिथंसुद्धा प्लेसमेंटसाठी कंपनी ह्या येतात. आणि एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की त्याचा स्वतःचा एक व्यवसाय सुरू करायचा आहे तर दहावीनंतर नक्कीच डिप्लोमानंतर तो स्वतःचा व्यवसाय सक्षमपणे उभा राहू शकतो आणि तसा अभ्यासक्रम ह्या डिप्लोमाच्या अभ्यासक्रमामध्ये सुरूसुद्धा करण्यात आलेला आहे.
ज्या विद्यार्थ्यांना अभियांत्रिकीमध्ये करिअर करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी डिप्लोमा करायचं ठरलं, मग दहावीनंतरच तो डिप्लोमा करायचा असेल, दहावीपर्यंत मराठी माध्यमाचं शिक्षण त्या विद्यार्थ्याचं झालेलं असतं, मनामध्ये भीती असते डिप्लोमा गेल्यानंतर खूप शिक्षण अवघड जाईल, आपल्याला जमेल की नाही, अशा देखील तो द्विधा मनस्थितीमध्ये असतो.
असं अजिबात नाही आहे, कारण नॅशनल एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे महाराष्ट्र तंत्रशिक्षण मंडळाने गेल्या वर्षीपासूनच दोन हजार तेवीस चोवीसपासूनच डिप्लोमामध्ये शिक्षण घेताना हे मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमातून किंवा हिंदी ह्या माध्यमातून शिक्षणाचा जो काही शिक्षण सामुग्री असेल किंवा पेपर लिहिण्याची संधी असेल तर ते दोन्ही पद्धतीमध्ये अवेलेबल करून दिलेली आहे. त्यामुळं मराठी माध्यमाचे विद्यार्थी असू देत किंवा कुठल्याही ग्रामीण भागातले विद्यार्थी असू देत, त्यांना डिप्लोमा करणं हे अगदी सोपं झालेलं आहे. त्यामुळं मी आव्हान करते की तुम्ही नक्कीच असं काही मनात तुमच्या न्यूनगंड बाळगू नका की डिप्लोमा हा अवघड आहे.
डिप्लोमाचं शिक्षण झालं, शिक्षणाबरोबर नोकरी किंवा प्लेसमेंट ही खूप महत्त्वाची मानली जाते. संत गजानन शिक्षण समूहामार्फत गेली सोळा वर्षे इथं डिप्लोमाचं शिक्षण दिलं जातं. प्लेसमेंटची काय व्यवस्था आहे तुमच्या कॉलेजमध्ये?
प्लेसमेंटबद्दल बोलायचं झालं तर नक्कीच आपल्या संस्थेमार्फत दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी बाहेर पडत असतात आणि त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं प्लेसमेंट देण्याचं काम ही आमची प्लेसमेंट टीम आणि सग सर्व कॉलेजमार्फत आम्ही करत असतो. तर त्या अनुषंगानं ह्या वर्षीच म्हणजे अकॅडमिक इयर आमचं जे दोन हजार तेवीस चोवीस जे झालं तर तीनशे एकावन्न विद्यार्थ्यांना आपण नोकरी देण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे. दरवर्षी फुल कॅम्पस वेगवेगळे इथं भरवले जातात. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं टाटा मोटर्स असेल, कमिन्स असेल, जॉन डिअर असेल, एल एन टीसारख्या कंपनीज, अशा खूप मल्टीनॅशनल कंपनीजसुद्धा इथं आपल्या पूल कॅम्पससाठी येतात. तर एक चांगलं प्लेसमेंट हब म्हणून आपल्या पॉलिटेक्निककडं पाहिलं जातं आणि ह्या अनुषंगानं आपण टोटल बहात्तर कंपनीबरोबर आत्तापर्यंत टायअप केलेला आहे.
दहावी बारावीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पालकांना काय आव्हान करताय की बाबा दहावी बारावीनंतर डिप्लोमाच हा केला पाहिजे आणि खास करून कोणत्या कॉलेजला केलं पाहिजे?
मी सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना ह्या निमित्तानं एक आव्हान करते की तुम्हाला डिप्लोमासाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर आमचं कॉलेज ज्याच्यामध्ये प्लेसमेंट हायेस्ट आहेत, वेल इक्विप्ड लॅबॉरेटरीज, इन्फ्रास्ट्रक्चर, उच्च शिक्षित स्टाफ आणि सर्वात महत्त्वाचं की National Board of Accreditation New दिल्लीमार्फत आम्हाला दोनदा मानांकन मिळालेलं आहे. आपल्याकडं A I C T E New दिल्लीमार्फत मॉड्रॉप स्कीम अंतर्गत पंचवीस लाखाचं अनुदान आपल्याला पॉलिटेक्निकमध्ये मिळालेलं आहे. आणि हे सर्व वैशिष्ट्ये पाहता हे एक युनिक कॉलेज आपण म्हणू शकतो. एक चांगला पर्याय हा तुम्ही संत गजानन महाराजकडे तुम्ही पाहू शकता. आणि मी सर्व विद्यार्थी पालकांना एक आव्हान करते की तुम्ही संत गजानन महाराज ह्या पॉलिटेक्निकमध्ये प्रवेश घेऊन आपलं भविष्य उज्ज्वल करावं.